विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपला प्रजासत्ताक दिन आहे. यानिमित्त मी काय जे चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. मी की खूप अभ्यास करणार, मोठे होणार, या शाळेचे आणि या गावाचे नाव मोठे करणार. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. पूज्य गुरुजन वर्ग व बालमित्रांनो, आज मी तुम्हाला महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. ज्योतिबा फुले हे थोर समाज सुधारक होते. त्यांनी समाजाची स्थापना केली. अठराशे एकावन्न मध्ये मुलींसाठी शाळा काढली. आपली पत्नी सावित्रीबाई फुले हिला शिकून शिक्षक बनविले. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व विद्यार्थी बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या ही माझी नम्र विनंती. आपल्या तिरंग्यात तीन रंग आहेत. सर्वात मध्ये केशरी रंग आहे, मध्ये पांढरा रंग आहे, सर्वात खाली हिरवा रंग आहे. केशरी रंग त्यागाचे प्रतीक आहे, पांढरा रंग शांततेचे प्रतीक आहे, हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
पूज्य गुरुजन वर्ग व विद्यार्थी बालमित्रांनो, आज तुम्हाला सावित्रीबाई बद्दल काही चार शब्द सांगणार, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले त्यांचा जन्म तीन जानेवारी अठरा एकतीस रोजी झाला. सातारा जिल्ह्यात मायगाव या गावी झाला. स्त्री प्रथम शिकला पाहिजे, पुरुषाप्रमाणे वागावे ही. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत.
पूज्य गुरुजन व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव रोजी महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांनी हरिजनांच्या उद्धारासाठी अविरत कष्ट केले. भारतीय राज्यघटनेचे काम त्यांनी उत्तम प्रकारे पार पाडले. भारतरत्न हा किताब देण्यात आला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, जय मराठवाडा.
हां, बोल बोल.
अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व विद्यार्थी बालमित्रांनो, मी आज तुम्हाला चार शब्द काय सांगणार आहे ते तुम्ही शांतपैकी ऐकून घेऊ ही माझी नम्र विनंती आहे. जय भारत, जय.
मंडळी आणि माझ्या बालमित्रांनो,
जवळ धर, जवळ धर, जवळ धर.
मी आज तुम्हाला चार गुण सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्या ही माझी नम्र विनंती. मी मला जर शाळेत आल्यावर कधी कधी मुलांना चिमटे घ्यायला आवडतात, पण चिमटे घेतल्यावर स- त्या मुलांनी सरांना नाव सांगितले की सर रागवतात. मला रानात हिंडू वाटते, झाडावर चढायला आवडते, मोकार उड्या मारायला आवडतात, पण तसे केले की बाबा मारून मारून शाळेकडे पा आणतात. कधी कधी मी शाळेजवळच्या रानातले पेरू तोडून खातो. एवढे बोलून मी माझे भाषण.